एकदम खोल हे रस्ता होता, पाणंद रस्ता होता. आम्हाला गुडघाभर चिखलातून उडदाचे गटुडे घेऊन जावं लागत होतं. पण आता आमदार साहेब निवडून आल्यामुळं रस्ता चांगला केल्यात. आता हे
आमदार साहेबांनी चांगले केलेत रस्ता.
ते आम्ही मागणी केलेली होती आणि आमच्या मागणीप्रमाणे आमदार साहेबांना आम्हाला ते मंजूर केले, बांधकाम झालं. आमदार साहेबाचं आम्ही हे काम दिल्याबद्दल त्यांचा आभारी आहे. याच्या पुढे सुद्धा आम्हाला हाच आमदार जर लाभला तरी लय बरं होईल.
अरे काट कुट वाट म्हणजे बोचती त्याला.
आमदार साहेबांनी कच्चे रस्ते असलेले पक्के रस्ते करून दिले तर आणि गटारी काढून, पाणी स्रोत काढून, आता इटा पक्क करून आम्हाला चांगल्या सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या, त्याबद्दल आम्ही आमदार साहेबाचे आभारी आहोत.
गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या.
बाहेर यायला लय अवघड होतं. रोड केल्यापासून आम्हाला जरा चांगलं केल्याबद्दल आमदार साहेबाचे आम्ही आभारी आहे.
एकच डीपी असल्यामुळं भरपूर लोड पडत होता. तिच्यामुळं आम्ही गाववाल्यांनी सर्वांनी मागणी केल्याबरोबर आमदार साहेबांनी लगेच 2 महिन्याच्या अगोदर अनेक डीपी अनेक वस्तीवर दिल्यामुळं गावचा पूर्ण लोड कमी होऊन आता सर्व लाईट सुरळीत चालत आहे.
पक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई. अन हत्याराच फुलावाने घाव बिखाई, घाव बिखाई.
ओळखी कसे औक्ष म्हणजे मोठी लढाई आणि हत्याराच फुलावानी घाव बिखाई. गळ्या.